नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत वृषभ राशीबद्दल. ही रास म्हणजे शांतता, स्थिरता आणि दृढ निश्चयाची जिवंत प्रतिमा आहे. वृष वृषभ राशीचे लोक बाहेरून साधे दिसतात, पण मनाने अतिशय मजबूत असतात. त्यांचा स्वभाव शांत पण निर्णय ठाम. कामाची जबाबदारी घेतली की पूर्णच करून सोडतात. कधी कधी लोकांना वाटतं हे लोक जरा हट्टी आहेत, पण खरं म्हणजे जे ठरव ठरवलं ते पूर्ण करण्याचा जिद्द वृषभ राशीत असतो. ही रास पृथ्वी तत्वाची आहे, म्हणून जमिनीवर पाय घट्ट रोवून चालणारे हे लोक आधीच विचार करतात, मग काम करतात. वृषभ राशीचे देव भगवान श्रीकृष्ण, त्या त्यासारखीच त्यांची खासियत सुंदरता, प्रेम, कला, संगीत आणि सृष्टीतील सौंदर्य पाहण्याची नजर. वृषभ राशीच्या मनात प्रेम असतं, पण विश्वास मिळवण्यासाठी वेळ लागतो. एखादा विश्वास दिला तर आयुष्यभर सा सोबत देतात. आर्थिक बाबतीत हे लोक खूप स्थिर असतात. शांत स्वभाव पण मेहनत जबरदस्त. धीम्या गतीने का होईना यशाकडे सतत सातत्याने वाटचाल करत राहतात. कामात, व्यवसायात, नात्यात वृषभ राशीचे लोक एकदा माणूस झाला की आधाराचा खांब बनून उभे राहतात. वृषभ राशीचा लकी कलर हिरवा किंवा गुलाबी आहे. त्यांचा लकी नंबर दोन किंवा सहा आहे. त्यांच्या अंगात बेस्ट असे गुण संयम, प्रेम, कला, आर्थिक स्थिरता आहेत. चॅलेंज, हट्टीपणा, बदल स्वीकारण्याची वेळ स्वीकारायला वेळ लागतो. जर तुम्हाला तुमच्या जीवनात वृषभ राशीचा माणूस असेल तर त्याची किंमत करा, कारण एखाद्या मनाने तुमचे तर एखाद्या मनाने तुमचे झाले तर तर आयुष्यभर तुमच्या पाठीशी राहतात. धन्यवाद. अशाच राशीबद्दल जाणून घेण्यासाठी आपली आपली कोणती रास आहे ती कमेंटमध्ये जरूर सांगा.